वन्य प्राण्यांपासून पीक संरक्षणासाठी शेतकऱ्याने बनवले उपकरण, परराज्यातही होते विक्री.
बापू जाधव कारी, तालुका जिल्हा धाराशिव.
हां.
काय केले, काय बनवलंय आपण?
मी ही शेतातील वाजणारा पंखे बनविलेला आहे की बाबा डुकराचा त्रास, इतर पशु पक्षी ह्याचं जी पिकाचं संरक्षण करण्यासाठी म्हणून मी ही पंखा बनवलेला आहे.
काय कशी कल्पना आली?
ही काय इथं शेतात गावकरी गावात चिटकून जमीन आहे, मग गावात डुकराचा ही त्रास त्याच्यामुळं थोडं ही व्हायला लागलं. मग मी लाईटीचा करंट दिल्यामुळं दोन कुत्री मेली. मग पुढं चलून जर म्हणलं माणूस पिणूस मेला, गावाला चिटकून जमीन आहे आपली, ह्याच्यावर डोकं चालून एक असा ही पंखा बनवला साधा घरच्या ह्यानं, आणि ती वाजायला लागल्यावर 6 महिन्यानं परत दुसरं प्रोडक्शनच काढलं आणि जी बनविलं ती तिथून चालू आहे आता.
पहिले विक्री करताना काय अडचणी आल्या?
पहिली विक्री करताना काय लय अडचण आली, पण मी टोल नाक्यावर गेलो, ॲडव्हर्टाईज बनवून आणली होती आणि गाडीला एक पंखा असा लावला आणि वाऱ्यात गाडी उभा केली, जी चालू झाला पंखा आणि तिथून लोक विचारायले आणि तिथून जी कटलं माझं एका टायमाला 35,000चं पंख गेलं आणि तिथून जी चालू केलं ती परत नाही बंद केलं.
आता शेतीला जोड व्यवसाय म्हणून आपण हे करताय, यात किती उत्पन्न मिळते तुम्हाला?
हां, शेतीला जोड व्यवसाय म्हणून ह्या सरासरी वर्षाकाठी 2-2.5 लाख रुपये नफा राहते.
कोणत्या राज्यात गेलं? कोणत्या कोणत्या राज्यात जाते ते?
ही कर्नाटक, आंध्रा, गुजरात, पुन्हा ह्याला तामिळनाडू, पूर्ण सगळ्या अख्ख्या देशात आपल्या पूर्ण जेवढी राज्य आहेत का तेवढ्यात मी पाठवलं.
हं.
कशी
कशी व्यवस्था पाठवायची वगैरे?
आपण स्पीड पोस्टानं पाठवतो.
बरं. आता ह्या जोड व्यवसायामध्ये आपल्या घरातले कोण कोण काम करतं, किती जणांना रोजगार मिळाला?
मी आहे, आमची मंडळी आहे, परत मुलगा आहे, मुलगा सामान आणून देतोय. इतर दोन असते ती एखाद्या टायमाला कधी लागलं ही तर अशी मदत म्हणून पाईप ही कापायची म्हणलं तेवढ्या पुरती असते ती.
हं, हं, हं. हे सगळं साहित्य वगैरे मिळण्यास अडचण काही निर्माण होते का इथं?
भरपूर अडचण होती, पण दुकानदाराला मागवायला लावल्यावर एकदम मागवीत येते.
हं,
लय त्रास झालेला आधी मला ह्याला, कुठलं सामान काय परत परत पुन्हा ही झालं.
हं, हं. शासनाकडून ह्याला काही मदत तुम्ही मागितली आहे का? उत्पन्न म्हणजे हे व्यवसाय वाढविण्यासाठी वगैरे?
नाही मागितलेली, पण मागवू आपण आता, कारखाना मोठा बनवू जरा.
हं, हं.
यूट्यूबवर माझा व्हिडिओ आहे, त्यामुळं पूर्ण देशात सगळ्यांनी बघितला.
हां.
मग बघितल्यावर परराज्यातल्या लोकांनी बघितला का त्यांनी मला पैसे पाठवलं, 2 पंख पाठवा हे म्हणले. मग पहिल्यांदा विश्वास बघण्यामुळे 1-2 मागवायचे पैसे, बाबा पाठवते का नाही माणूस. मग तिथून विश्वास पडल्यावर तिथनं माझं 50-50 घेतल्यात आता.
हैदराबादला पाठवले.
पूर्ण राज्यात सगळे जेवढे आहेत का आपल्या देशात राज्य, तेवढ्या सगळ्या राज्यात मी पाठवले. एकही राज्य राहिले नाही की मी पाठवायचे राहिले.
आता कुणाची मागणी आहे का? म्हणजे मागणी केली आहे का कुणी पाठवून द्या म्हणून ते?
आता ह्या आठवड्यातच पाठवले ते गुजरातला आहे.
किती पाठवलेत?
6 6 4 असं चालूच असतं ते.
ती गंगाधर जाधव.
काय काय केलं आहे तुम्ही आणि कशासाठी मदत करत घरच्यांना?
हे मालक करतात म्हणून आपलं कलरची मदत, शेतीला जोडधंदा.
हं.
शेतीचं तर निसर्गापुढं कसं होतंय.
आता तुम्ही काय करता नेमकं इथे?
मी कलर काम मालकांना हाताखाली द्यायचं, सामान देणे इकडे तिकडं.
सामान देणे.
कुठं कुठे जाते ते आता तुम्ही जे पंखे बनवलेत ते कुठे कुठे जातात नेमके?
दुकानदार ऑर्डर असते चालू, 100-100 धाराशिव, बार्शी, वैरा, गोडगाव चालूच असते दुकानदारला.
हां.
हं.
परराज्यात हे जी मागणी होती त्याच्याबद्दल काय सांगताल? काय वाटतंय तुम्हाला?
परराज्यात ही विक्री चालू आहे मला.
विक्री चालू आहे ती पोस्टानं मुलगा पाठवते.
परराज्यात पोस्टान पाठवतो.
ओके.
शेतात हवेनं पंखा फिरतो तशी प्लेट वाजते, आवाजाने प्राणी काढतात पळ. वन्य प्राणी आणि पक्ष्यांपासून पिकांच्या संरक्षणासाठी धाराशिव तालुक्यातील कारी येथील गंगाधर जाधव या शेतकऱ्याने हवेवर चालणारा पंखा उपकरण तयार केले आहे. हवेची झुळूक येताच पंखा फिरतो आणि साखळी प्लेटवर आदळून आवाज निघतो. या आवाजाने पिकांचे संरक्षण होत असल्याचं पाहून जाधव यांनी हवेवरील पंखा या उपकरणाचे उत्पादन सुरू केले. त्यांचे उपकरण महाराष्ट्रासह जम्मू काश्मीर, तमिळनाडू, केरळ राज्यातील शेतकऱ्यांनी खरेदी केले आहे. शेतीसोबत पंखा निर्मिती सुरू केल्याने त्यांना रब्बी हंगामात 2 लाखाचे उत्पन्नही मिळत आहे. पेरणीपासून काढणीपर्यंत शेतकऱ्याने पिकाची काळजी घ्यावी लागते. हरिण, रानडुक्कर, मोर हे पिकामध्ये घुसून नुकसान करतात. पक्षीही पीक फस्त करतात. पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्यांकडून बरेच खटाटोप केले जातात. कोणी फटाके फोडतो, कोणी बुजगावणे उभं करून पक्ष्यांना हुसकवण्याचा प्रयत्न करतात. गंगाधर जाधव यांना या कामात त्यांची पत्नी या उपकरणाला रंगरंगोटीचे काम करतात, तर त्यांचा मुलगा लागणारे साहित्य आणून देतो.